दरात सांगितलंय. काय थांबा. चेअरमन साहेब, आज मग आम्ही आत टाकतो बाबा.
तुम्हीच टाका मोळी म्हणजे दर जाहीर करू आपण.
नाही तुम्ही यायचं तर मग जातो आता आम्ही.
खरंच टाका. हे मी मागं थांबतो, मी अजिबात काय अडचण नाही.
आम्ही आज जाणार आहे. तुम्ही काहीतरी दराचं बोला.
टाका तुम्ही.
जराचं बोल नाही तर आम्ही गावाने जाणार.
हो का, दराचं बोलल्याशिवाय काय मुळी टाकू नाही. माझ्या अंगावर टाका, मी एकटा जातो. माझ्या बापाच्या घरी माझा ऊस किती येतोय तुम्हाला माहित आहे. तुमच्या टिपर कांड्या जेवढ्या रानात राहतात तेवढाच ऊस माझा येतो. मी काय माझ्यासाठी चेअरमन, तुमचा पन्नास साठ टन ऊ- पन्नास साठ एकरातला ऊस येतोय.
कसं आहे बरं का, ऐका ना बरं का, तुम्ही तुम्ही ऐका,
पाच दोनशे रुपये जरी तोटा झाला तर त्याचा विचार करा.
तुम्ही ऐका माझं. बँकेचं धोरण झाल्याशिवाय तुम्ही कसं दर जाहीर करणार हो कुठल्या गोष्टीचं?
अहो तुम्ही काय अभ्यास करायला काय आहे का नाही?
काय काय म्हणजे ऐका ना, काय काय त्याला वेगळं लागतोय सांगायला भैया?
सात अहो साखर अंदाजे दर जाहीर करायचा असतो.
नाही, आपण नाही आता जा- ह्या अशा परिस्थितीत अमर भैया ऐका, गेल्या वेळेस सगळ्याच्या आधी छत्रपतीच कोंडी फोडली आपल्याला आ- पहिल्या दराची.
अहो असं कुठं असतं का? याच्या अगोदर कधी असं काढलेलं ना, तुम्ही पहिलेच चेअरमन आहेत का असं? अहो आता अहो असं काय करता मग?
मग आता तुम्ही समजून घ्या काही गोष्टी.
या अभिजित पाटला चार कारखाने आहेत, तुमच्यापेक्षा कमी रिकव्हरी आहे.
बाकीच्या कारखान्यांचे दर जाहीर झाले, तुमचा का नाही राजे दर जाहीर?
साडेतीन हजार रुपये दर जाहीर केलाय. तुम्हाला काय सोंड्या उठलाय काय?
बाकीच्या कारखान्यांचे जाहीर केले, तुमचं काय झालं?
उगाच वायफळ चर्चा मुळी पूजनाच्या आणि ह्याच्या दिवशी करू नका, कारण असताना चांगल्या गोष्टीला विघ्न आणू नका.
हो का
विघ्न नाही आमचं, आमच्या
ए तुम्ही करा तो एम डी साहेब,
आमच्या तुम्हाला हो का,
शेतकऱ्यांसाठी आमचं हे, आमचा वैयक्तिक प्रश्न नाही.
तुमची करा आरती चालू, त्यांचं त्यांचं करू दे त्यांना. चला करू दे.
अहो आमचं आम्ही काय केलं? आम्ही काय नाटकं करायला आलो काय चेअरमन?
आम्ही म्हणत नाही तुम्हाला नाटकं करताय.
मग आमचं आमचं भांडण काय तुमच्यावर आहे का वैयक्तिक?
हे आपलं आपलं ऐका ना, वैयक्तिक ऐका, वैयक्तिक हित वैयक्तिक
त्या खुर्चीला भांडतोय तुम्ही, त्या खुर्चीवर बसलाय, तुमचं काम आहे. अभिजित पाटलासारखा दहा रिकव्हरी असणारा साडेतीन हजार रुपये दर जाहीर केला मागच्या महिन्यात, आणि त्याला कुठली धोरणं माहित आहेत?
जाहीर केला त्यांनी.
अहो त्याने अगोदर जाहीर केला असेल.
मग तुम्ही आत्ता करा ना.
नाही करू शकत, मला अडचणी येतात
आता करा ना तुम्ही.
काय काय आचारसंहितेचा तुमचा काय संबंध आहे?
आचारसंहितेच्या.
काय संबंध आहे त्याचा आचारसंहिता?
अहो काय संबंध आहे म्हणजे बँकेने धोरण झाल्यासारखं तुम्ही करणार आहे जाहीर तेव्हा?
अहो आचार बँकेचं धोरण नाही, तुम्ही साखरेच्या दरावरती बोलायचं असतं.
उगाच काय त्या गोष्टीच्या नका आम्हाला सांगू. एम एम डी साहेब करा तुमचं चालू, तुमचा कार्यक्रम अधिकाऱ्यांच्या हस्ते तुमचा चालू आहे, करा चालू ते.
बँकेचं धोरण आणि तुमचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे?
उगाच चाललंय काय चांगल्या गोष्टीला
अहो तुम्हाला सरळ माहित आहे ना.
माहिती, सगळं माहिती.
काय
वेळेसारखं काहीतरी हे करायचं.
नाहीतर आमचा
लबाडीचा धंदा करू नका.
शुभ कार्यक्रमाला कधी आणायचं नसतं असल्या गोष्टी.
या इकडे या.
नाही, प्रत्येक वेळेस हे असं नाटक
नाही,
प्रत्येक वेळेस हे नाटक आणून देणार
नाही नाही,
करा
आम्ही.
ही चुकीचं आहे.
करा करा ते, चला.
या बोला.
नाही काहीतरी
नाही नाही नाही,
अमर भैया,
उगा मग एक मिनिट, वकील कुठं आहेत हे मला सांगा.
काहीतरी काहीतरी
आचारसंहितेचा आणि दराचा काय संबंध आहे का?
नाही नाही, आचारसंहितेत आपण डिक्लेअर करू शकत नाही.
एवढंच सांगा,
काय संबंध आहे?
काय संबंध आहे?
सव्वीस नंतर कारण करता येणार नाही, करता येत नाही आपल्याला.
संबंध सांगा ना, काय संबंध आहे ती?
अमर समजून घ्या की.
बरं ती मी मान्य करतो, लेटर पॅड वर लिहून द्या. चला आता द्या, काय
देतो मी, देतो लिहून तुम्हाला देतो,
आता लिहून द्या,
पाच मिनिट लागतात, कारखान्यात आहे, द्या चला.
दे लिहून दोन मिनिटात चला.
लिखी द्या लिहून.
देतो लिहून देतो तुम्हाला.
लेखी लिहून द्या. नाही नाही आज
नाही देतो की तुम्हाला काय
दोन शब्द
लिहून द्या.
पाहिजे देतो की.
द्या लिहून.
आज
आचारसंहितेच्या ह्याच्यात दर जाहीर करताय
आचारसंहिता झाल्या आम्ही दर डिक्लेअर करू मग देतो लिहून.
नाही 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 आचारसंहिता नाही,
दोन शब्द लिहून द्या.
हो, दर डिक्लेअर करता येत नाही.
आचारसंहितेमुळं मला दर डिक्लेअर करता येत नाही, एवढंच लिहून द्या.
लिहूनच देतो, आता द्या ना लिहून.
देतो देतो या की, देतो म्हणलं की तुम्हाला.
द्या की मग.
तरच आम्ही
अहो देतो की या.
दोन
नाही नाही तो
बाजूला त्याच लाईन मध्ये
शब्द लिहून द्या की.
हो देतो म्हणलं की मी, या
हो
द्या लगेच आधी द्या
की.
एम डी साहेब,
लिहून.
हा
लगेच या नाही द्या,
त्यांना लेटर तयार करायला लावा आणि तुम्ही
हो हो
आधी द्या.
त्यांना त्यांना द्या लेटर आवर्जून.
ते
चला.
चला द्या दोन शब्द लिहून.
अजित, अजित पत्र तयार करून घ्या ना ना.
हे नीट शब्द ऐका चेअरमन. कुणाला सांगितलं तुम्ही?
अजित क्लार्क आहे आपला, हेड क्लार्क आहे, हाय की सांगतोय त्याला मी.
कुठे आहे अजित? ऐकलंय का त्याला हात वर करायला?
नाही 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 नाही
अजित कुठं आहे का?
थांब एक मिनिट.
मुळे साहेब.
नाही नाही कुठं आहे हात? काय काय राव आबाळात हात पालताय राव?
ते संजू घे पत्र दोन मिनिटं.
नाही नाही नाही
आण आण आण.
घेऊन ये पत्र.
असलं नाही चालायचं.
एमडी ते करा तर लावा आणि करा सुरुवात.
सांगा ना तुम्ही. हा.
आ काय राव, आम्ही मागतोय तुम्हाला.
हा, या की अमर भाई, देतो की आता, देतो की या की अमर भाई आता. या की एक मिनिट बापू, थांबा जरा एक मिनिट मागे या.
चेअरमन राव, नाही माझ्या ना, तुम्ही मोठे सभासद आहे राव, मी तुमच्यासाठी भांडतोय.
एक मिनिट. अरे मागे एक मला घेऊ दे ना, त्यांना चर्चा करू दे की.
पाटील का काय चुक- काय अडचण नाही.
मग दम नाही जरा. हा हा बरोबर आहे. पत्र देतो तुम्हाला, घ्या.
घ्या.
देतो की, येतो की, या की, या मोळी टाकूया पण या या देतो म्हणलं की या ना.
द्या, थांबतो पाच मिनिट. अहो ह्या का नाही नाही
असं नका करू, या या अमर भैया, या या करतो या.
अहो थांबा ऐका तुम्ही. हो एमडी साहेब, दिवाळी गोड करतो म्हणला, आमची झाली नाही ना.
चला अमर भैया या आता, ऐका आमचं.
ही
तसं नाही, तसं नाही.
हो या, चला या या इकडे पूजा करू, इकडे खाली या.
वाक्य ऐकून आम्ही बसलेलो. नाही नाही,
साईडला येतो, साईडला येतो.
असू दे, या खाली वडा.
मग काय तुमच्या गाड्या येतील का नाही रस्त्यावर? नाही नाही, आम्हाला वाडा, तुमच्या गाड्या रस्त्यावर येतील का नाही?
येते या या यो आहे की
तुमच्या गाड्या रस्त्यावर येतील का नाही पुन्हा?
येते हो, ये करूया. पत्र देतो तुम्हाला, देतो की आम्हाला सांगितलं पाच मिनिटं फक्त देतो अमर भैया.
मग का द्याय ना आभार आहे पल्ले नाही. अहो माझाच कारखाना आहे, मला बी पटतंय नाही.
घ्या ना आरती, घ्या ना.
का एक मिनिट, एक मिनिट.
या,
नाही नाही, हे
थांबा थांबा, ते
नाही नाही, थांबा एक मिनिट.
बळजबरी करू नका बाजूला बाहेर द्या. हे सर्व
अहो काय
त्यांचं मिटत आहे हा?
शेतकऱ्यांसाठी बांधतोय आम्ही, आमचा वैयक्तिक प्रश्न नाही.
घे ना.
भैया,
तिकडून घेता का शूटिंग जरा? या इकडून.
काय अडचण आहे राव?
आणि ऐका की,
दोन ओळी लिहून
काय लिहून येणार?
सगळ्यांचीच ऐकतो ना एमडी
बघा, पुन्हा बदल
अच्छा
साहेबांचा
केला तर काय
नाही, आपण
चेअरमन
करणार आहे तुम्ही?
दोघं बसूया की,
साहेबांचा ऐकतो, व्हाईस चेअरमनचा ऐकतोय.
हा,
तुम्हाला कसं पाहिजे तसं लिहून देतो, मग झालं.
देतील देतो.
देतो म्हणलं की संपला विषय.
आपण ऐका की, एकच
विश्वास ठेवतो, विश्वास ठेवतो.
हो हो
एकदा वर येऊन सांगा,
आपण इथून तिकडे जाऊ डायरेक्ट सरळ असं आणि तिथंच द्यायला.
वर येऊन सांगा.
दरवेळेस आम्ही हेच ऐकत
थांबा,
तुम्हाला देतो.
बसतो, हेच ऐकतो आम्ही.
आहे ऐका, नाही नाही, मुळे पाय देऊ नका.
ऐका ना, आचारसंहितेच्या याच्यामुळे आपल्याला दर जाहीर करता येत नाही असं मी यांना लिहून देतो. झालं, आभारी आहे.
नाही हाय चल.